गाईज, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. आखी काढ ना सगळी. अरे जा ना पुढे लावडे. अरे पुढे जा. हे गाईज, कसे तुम्ही? बरं असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे त्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज मी चाललो भादवडला, माझ्या मोठ्या भावाची हळद आहे. तर गाईज, फीड आम्ही मज्जा करणार आहोत. कुर्ते बिर्त्या शिवल्या एकदम, स्टेज बीज भाई एक नंबर आहे ना. पाऊस पडतो, तालपत्री पण अख्खी सिक्युरिटी गेले, कारण की भाई भावाच्या हळद आहे, नाचायला लागेल. तर सगळे आम्ही आहे आरीन बिरीन ना, अजून आपली तिथं पोरा वगैरे सगळी भेटतील ना. आता आम्ही चाललो मंदिरात पाया पडायला. चला गाईज, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये.
एक हात लाव ताई, हात लाव दोघं. इथं बघ, इथं.
वरती वाटतं. व्हिडिओ कोण करीन? व्हिडिओ कोण करीन? नको येऊन दे. काहीच करवल्या.
आत्या सोन्याच्या प्रसन्न नवऱ्या रे, आत्या सोन्याच्या प्रसन्न नवऱ्या रे, तुझे पिलो बारीके सोने, तुझे पिलो बारीके सोने रे, आज प्रसन्न आई बाबा चाला रे, आज प्रसन्न आई बाबा चाला रे, आज प्रसन्न आई बाबा चाला रे, आज प्रसन्न.
जेवण चालू झाले, जेवायला जा.
अरे ये नाही अंगल माकवा माकवी. ए अंगल या कारिंजे. ए गप. गाईज मामूस मामूस.
मध्ये आहे करायला सांग ना.
माको माको अरे माको ट्विंकली माको इला रे माको. गाईज पप्पा. ए मम्मी
इथे बघ, खाली बसा ना. पा इथे, इथे पा, इथे इथे पा, इथे दादा.
ओय.
त्यांचा एक फोटो काढ. बाजूला हो. बाजूला हो.
देती, चंद्रकांत वर्म्याला आशीर्वाद देती. श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतन होती, पाणी पिती शांतन होती, न कंचे वर्म्याला आशीर्वाद देती, संजय वर्म्याला आशीर्वाद देती. श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतन होती, पाणी पिती शांतन होती, कंचे वर्म्याला आशीर्वाद देती, राजू वर्म्याला आशीर्वाद देती. श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या, श्रीकृष्णाच्या दवल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पिती शांतन होती, पाणी पिती शांतन होती, प्रशांत वर्म्याला आशीर्वाद प्रशांत गौऱ्याला आशीर्वाद देती.
ए तिथे मोबाईल कुठं?
डाल सरू डाल सरू डालीला टिपक्या, जीवन वर्म्याच्या दोन दोन बायका. डाल
सरू डाल सरू डालीला टिचका, जीवन मामाच्या दोन दोन बायका, एक गेली तल्यात एक गेली मल्यात, यो यो आराम कोर गेला वंदनाच्या मागे. डाल पैशाचा नाही तोट, वंदना मामीचा गो मामीचा चक्री शेंडा, वंदना मामीचा गो मामीचा चक्री शेंडा, तिला मेकअपचा गो मेकअपचा नाही तोटा, तिला मेकअपचा गो मेकअपचा नाही तोटा. राम वर्मेचा गो राम मामाचा गो मामाचा गुलाबी पेटा, त्याला रिक्षाचा गो रिक्षाचा नाही तोटा. साधना मामीचा गो गो मामीचा गुलाबी पेटा.
चला चला चल. तर गाईज, आम्ही आता आलो खेळायला मावशांच्या इकडं. बंगला बंगला बघा. आता जयदा असेल ते रे मला नको आता.
काही जरा आमचा कॉफी टाइम झालेला आहे, आम्ही झोपून उठलो. पप्पा बघा.
कसला काय ना कसला काय.
तर गाईज बघा, आमची तयारी झालेली आहे 50% ना. आम्ही आता करणार आहोत टिकली पावडर. आपली मेंबर्स बघा, जय बाई एकदम.
तुम्ही बघू शकता, एकदम टकाटक नवऱ्याचा भाऊसच वाटतो. कसं वाटतंय?
काही सगळी आम्ही भाऊच ऑब्विसली. आणि आमची टिंकल ती आता तयारी करता, आम्ही नंतर दाखवू दिला, कारण की तुम्हाला माहिती आहे ना मेकअप वाल्यांचं कसं असते ना. मी कसं दिसतो काही कमेंट करा. बघा मला पण लवकरच. तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहे एकदम तयारी करून. आपली गँग पण बसलेली आहे, फुल रिक्षा भरलेली आहे. सुजूबाई पण आहे, हर्षूबाई एकदम पुढे बसलेला आहे. नाही चला आता तिथं भेटू. एकदम नाचत आहे गाईज, एकदम बेकार. चला कंटिन्यू.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली.
अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची. सुपली उडाली रे सुपली उडाली. हो करवल्या नव्हतं. सुपली उडाली, अशी गाणे गेली सुपली उडाली. ते दुनियाला रे ते दुनियाला, असं बायांचा गवना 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 ते दुनियाला. नाचू लागल्या नाचू लागल्या आमच्या नवऱ्याच्या घरवल्या नाचू लागल्या, आमच्या नवऱ्याच्या घरवल्या नाचू लागल्या, आमच्या नवऱ्याच्या घरवल्या नाचू लागल्या, आमच्या नवऱ्याच्या घरवल्या नाचू लागल्या. गोलीवरची शान दोनच, या टेमघरवाड्याची शान नवरदेव प्रशान.
गाईज, आता आम्ही जेवायला बसला, बघू शकता ना, त्या ऑर्केस्ट्रा वाजते ना. गाईज, या तुम्ही पण जेवायला. तेव्हा सगळी बसले ना, बाप्पा इप्पा. या गाईज तुम्ही जेवायला.
आईच्या लग्नात हो जी हा. वर बापाला नव्हता फेटा, त्याने गोंधळ केलाय मोठा. वर बापाला नव्हता फेटा, वर गोंधळ केलाय मोठा. हे नवरदेव, अरे वरमुले कुठे बसलेत का? ओ भुऱ्या मामा, या या.
हर्षद चौधरी कोण आहे? त्यांनी इकडे स्टेजवर यायचं आहे. हर्षद चौधरी.
भरम्याचा गो, भरम्याचा भगवा फेटा, सुनील दादा भरम्याचा गो, भरम्याचा भगवा फेटा. शिवरायांचा मावळा भला, जनतेला निकाला.
बघा हो त्यांचा बॅनर लागला, चौका चौकात बघा हो त्यांचा बॅनर लागला. प्रशांत दादा करताय धावा, नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. प्रशांत दादा करताय
ठाण्यात फेमस हाय, त्याच्या बैलाला तोड नाही. त्याच्या बैलाला तोड नाही. हे साईबाबांचा आशीर्वाद त्यांना चांगलाच लाभला. हे साईबाबांचा आशीर्वाद त्यांना चांगलाच लाभला. हे लावलंय गाजला बाई माझं सोन्यानं सजवला. हे लावलंय गाजला
बाई माझा सोन्यानं सजवला.
बाई माझं सोन्यानं सजवला.
लावलंय गाजला बाई माझं सोन्यानं सजवला.
हे गला भरून घालतंय सोनं आहे त्याची शान.
डीजे डीजे दादा.
बाबा निवडून आला.
तुझा बाला बाबा निवडून आला, तुझा बाला बाबा निवडून आला.
भिवंडी शहराचा खासदार झाला गो, भिवंडी शहराचा खासदार झाला.
भिवंडी शहराचा खासदार झाला गो, भिवंडी शहराचा खासदार झाला.
फिरतोय मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला.
मुंबई दिल्लीला, मुंबई दिल्लीला.
आपली गँग आले ना, आता आम्ही आलो अश्विनी सांची झोपाला, अश्विनी दिदी.
प्रशांत दादा करताय धावा, नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. प्रशांत दादा.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं.
मला झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
एक मला झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
हे नाव लय गाजला बाई माझा सोन्यानं सजला. हे नाव लय गाजला.
वाला कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमच्या शुभम दादाच्या या नावात दम आहे रे. आमच्या शुभम दादा बंधुवाच्या या नावात दम आहे रे. या नावात दम आहे रे. आमच्या शुभम दादाच्या नावात दम.
हे प्रशांत सुजितची येवल.
तू कशात कम नाही रे मामा, कशात कम नाही रे.
आई तुझा सुजित डॉन आयला गो, आई तुझा सुजित डॉन आयला.
सुनीत डॉन आहे.
आई तुझा सुमिता पाटील आला ग, आई तुझा सुमिता पाटील आला, आई तुझा सुजित पाटील आला ग, आई तुझा सुमिता पाटील आला. नाचतोय दर्शन के हळदीला गो. फिरतोय मुंबई दिल्लीला हो, मुंबई दिल्लीला.
फिरतोय मुंबई
आई तुझा प्रिन्स दादा आला.
भिवंडी गावकर हिला दिया.
एक, दोन, तीन, चार, शुभम दादाची
सर्वांनी दोस्ती गाण्यावरती नाचा. प्रशांत दादाचे हलदीचा सोहळा नाची नाचते प्रशांतचे हळदीला, प्रशांत दादाचे हळदीचा नाचते हळदीला. जीवदानी आईचा गाजतय यो सोहळा, जीवदानी आईचा गाजतय यो सोहळा. टेमघर गाव सारा निघाला विरारला. जीवदानी आईचा गाजतय यो सोहळा.
आता मी तुझ्या बाबा घेऊन जीवाचा.
बांधलं तुझ्या नावाचं मी निशाण.
हे आता उतावीळ झालो गुडघ्यापाशी तुझ्या नावाचा मी टाकून हात भरून आलो, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, लई दुरून आलो, लई भरून आलो या. समजा परत आले जोरात दारात आलो.
नाव घ्या.
हिरोली पेरला लसूण, श्वेताला आणली घोड्यावर बसून.
जेजुरीचा, जेजुरीचा खंडेराया, खंडेराया, आला भक्ताला राया, राया. लागो गुंडवलिया गावाला, उतरून डोंगराचे खाली, उतरून डोंगराचे खाली,
ठाण्यात फेमस हाय. त्याच्या बैलाला तोड नाही. त्याच्या बैलाला तोड नाही. हे साईबाबांचा आशीर्वाद त्यांना चांगलाच लाभला. हे साईबाबांचा आशीर्वाद त्याला चांगलाच लाभला. हे लावलंय गाजला बाई माझ्या सोन्यानं सजवला. हे लावलंय गाजला बाई माझ्या सोन्यानं सजवला. बाई माझ्या सोन्यानं सजवला. लावलंय गाजला बाई माझ्या सोन्यानं सजवला. हे गला भरून घालतंय सोनं आहे त्याची शान.
डीजे दादा.
तर काही आज आमचा पॅकअप होईल फुल दमल्या, घसा बिसा बसले तिकडं. चला गाईज, आता ब्लॉग एंड करत आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय आगरी कोळी, जय श्रीराम, जय शिवराम, बोला ओम साईराम.